श्रीमन्नारायण नारायण हरे हरे. श्रीमन्नारायण नारायण हरे हरे. श्रीमन्नारायण नारायण हरे हरे. श्रीमन्नारायण नारायण हरे हरे.
सुस्वागतम, सुस्वागतम. स्वयंभू Shri Devi Mauli 12 पंचायतन देवता, रंगनाथ व ब्राह्मण देवता यांच्या चरणी नतमस्तक होऊन व रंगदेवतेला वंदन करून तसेच सर्व दिंडी रसिकांना अभिवादन करून रेडी म्हारतळेवाडी दिंडी चित्ररथ सहर्ष सविनय सादर करीत आहोत. शेष अवतार व त्याचा महिमा. सदरचा भाग श्रीमद भगवत पुराण व विष्णू पुराण या कथेचा संदर्भ घेऊन तयार करण्यात आला आहे. आपल्या सनातन हिंदू धर्मात देवदेवतांप्रमाणे पृथ्वीवरील वन्यजीव प्राण्यांना पूजनीय मानून त्यातील नागदेवतेची मोठ्या श्रद्धेने व निष्ठेने पूजा अर्चा केली जाते. इतर नागांपैकी सर्व शक्तिशाली नाग म्हणजे शेषनाग. यात शेषनागाचा जन्म कसा होतो व या सृष्टीला वाचवण्यासाठी त्याच्या हातून जे विशाल कार्य घडते त्याचेच सादरीकरण आपल्यासमोर सादर करण्याचा एक प्रयत्न. ब्रह्मदेवांच्या 6 पुत्रांपैकी एक मरीची नावाच्या पुत्राने आपल्या इच्छाशक्तीच्या जोरावर कश्यप नावाच्या पुत्राला जन्म दिला. त्याच ऋषी कश्यप यांनी दक्ष प्रजापतींच्या 17 पुत्रींशी विवाह केला. त्यातील देवी कद्रू व विनिता या दोन्हीवर ऋषी खूप प्रसन्न होते, कारण कद्रू व विनिता या ऋषी कश्यप यांची मनोभावे सेवा करत, म्हणून ह्या दोन बायका त्यांना खूप प्रिय होत्या. एके दिवशी देवी कद्रू आपले पती ऋषी कश्यप यांची सेवा करत असताना तिच्या सेवेवर प्रसन्न होऊन ऋषी कश्यप यांनी तिला वर मागण्यास सांगितला. त्यावर देवी कद्रू हिने आपल्या पोटी 1000 पुत्र, जे देवता, मानव, दानव या सर्वांपेक्षा शक्तिशाली व अकराळ विक्राळ विषधारी, ज्यांना बघताच सर्वजण भयभीत होतील असे पुत्र जन्माला यावेत असा वर तिने मागितला. कालांतराने 1000 अंड्यातून सर्पपुत्र जन्माला आले. त्यातील एका मोठ्या अंड्यातून एक अकराळ विक्राळ अनंत फणा असलेला महाकाय सर्प जन्माला येतो. त्याला शेषनाग या नावाने ओळखले जाते. त्या शेषनागापाठोपाठ वासुकी, तक्षक, कर्कोटक, धृतराष्ट्र अशा अनेक महानागांचा जन्म होतो. या सर्पांमध्ये शेषनाग सर्वात ज्ञानी, ज्येष्ठ व सात्विक होता. इतर सर्प सुद्धा फार पराक्रमी होते, परंतु त्यांच्यात गर्व, लोभ व कपटी कारस्थान करून इतर जीवांना त्रास देणे व अधर्मीय कृत्य करणे यामध्ये त्यांना जास्त रस होता. माता कद्रू व इतर सर्प बांधवांच्या छळ कपटी कारस्थान अशा अधर्मीय कृत्यांना कंटाळून शेषनाग गंधमादन पर्वतावर जाऊन श्रीदेव ब्रह्मदेवांची आराधना करतो व त्यांच्याकडून इच्छित वर प्राप्त करून या सृष्टीच्या संरक्षणासाठी असे कोणते महान कार्य करतो हे आपण प्रत्यक्षच पहा.
विष्णु नारायण नारायण हरे हरे. विष्णु नारायण नारायण
देवी, तू आमची पत्नी आहेस याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तुझी पतिसेवा तू काया वाचा मनानं समृद्ध केलेली आहेस. आमचं मन तुझवर प्रसन्न आहे. माग, काय हवं ते माग.
पतिदेव, आपण मागायला सांगताय, पण मी इतकी तृप्त आहे की आणखी काही आपल्याजवळ मागावे असे राहिलेच नाही. आपला वरदहस्त आणि आपला स्नेह माझ्या मस्तकी असताना मला कशाची उणीव?
देवी, हा तुझा समंजसपणा झाला. अगं, स्त्रीचं दुसरं नाव अतृप्ती आहे. तुझी तृप्ती करण्यातच मला अधिक आनंद आहे. माग, काय हवं ते माग.
पतिदेव, देवता, मानव, गंधर्व आणि दानव या सर्वांपेक्षा शक्तिशाली, अकराळ विक्राळ आणि विषधारी, ज्यांना बघताच सर्वजण भयभीत होतील असे एक सहस्त्र पुत्र माझ्या पोटी जन्माला यावेत, हीच इच्छा स्वामी.
तथास्तु. माझा आशीर्वाद आहे तुला.
जय जय नारायण नारायण हरे हरे. जय जय नारायण नारायण हरे हरे. श्रीमन्नारायण नारायण हरे हरे. श्रीमन्नारायण नारायण हरे हरे.
आता लवकरच या अंड्यातून माझ्या पुत्राचा जन्म होणार आणि त्या क्षणाची मी आतुरतेने वाट पाहते. तो क्षण लवकरच माझ्या दृष्टीस पडणार याचा मला खूप आनंद वाटत आहे.
प्रणाम माते.
हे पुत्रा, या सृष्टीवर तुझं स्वागत आहे. तू सर्वात शक्तिशाली असशील. तसेच इतर सर्व शेषबांधवांमध्ये तू सर्वात ज्येष्ठ असल्याने नागांचा राजा शेषनाग या नावाने तुला ओळखले जाईल. या त्रिभुवनात तुझी कीर्ती सदैव अजरामर राहील असा माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी राहील.
भजमन नारायण नारायण हरे हरे.
माता कद्रू व इतर सर्प बांधवांच्या छळ कपटी कारस्थान अशा अधर्मीय कृत्यांना कंटाळून शेषनाग गंधमादन पर्वतावर जाऊन श्रीदेव ब्रह्मदेवांची आराधना करतो.
ॐ ब्रह्म देवाय नमो नमः. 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 ॐ ब्रह्म नमो नमः. ॐ ब्रह्म देवाय नमो नमः. ॐ ब्रह्म देवाय नमो नमः. ॐ ब्रह्म देवाय नमो नमः.
हे शेषनागा, मी तुझ्या तपश्चर्येवर प्रसन्न झालो आहे. तुझा तप अतुल्य आहे. तुझ्या मनातील इच्छेप्रमाणे जे वरदान तुला हवे आहे ते माग पुत्रा.
विरंची, प्रणाम. मी माझ्या इतर सर्प बांधवांच्या दुष्कर्माला कंटाळून त्यांच्यापासून विभक्त झालोय. या सृष्टीच्या संरक्षणासाठी माझ्या हातून काहीतरी चांगले कार्य घडावे अशी माझी इच्छा आहे. म्हणून मी या सृष्टीचा आधार बनून सर्वांचं रक्षण करेन असं वरदान मला द्या प्रभू.
हे शेषनागा, ही पृथ्वी असंख्य पर्वत नद्या खोऱ्यांनी रोखलेली आहे, त्यामुळे ही पूर्णपणे अस्थिर आहे. या पृथ्वीला तू तुझ्या फणेवर उचलून घेऊन तिला स्थैर्य दे. तसेच वैकुंठपती श्रीहरी विष्णूंना या सृष्टीचे संचलन करीत असताना विश्रांतीची फार गरज आहे, तेव्हा तू त्यांना तुझ्या शय्येवर विराजमान करून घे. असं केल्याने त्यांना सुरक्षितरित्या या सृष्टीचे संचलन करण्यास मदत होईल व त्यांना आराम मिळेल.
तथास्तु.
ब्रह्मदेवांच्या आज्ञेनुसार वैकुंठपती श्रीहरी विष्णूंनी आपल्या शेषशय्येवर विराजमान व्हावे अशी विनवणी करण्याच्या हेतूने शेषनाग वैकुंठपती श्रीहरी विष्णूंची आराधना करतो.
हे शेषनाग, मी तुझ्या तपश्चर्येवर प्रसन्न झालो आहे. बोल वत्सा, तुझी काय इच्छा आहे?
हे वैकुंठीच्या नारायणा, तुझ्या चरणी हा शेषनाग नतमस्तक होतो. या सृष्टीचं रक्षण व संचलन करत असताना तुम्हाला विश्रांतीची फार गरज आहे. मी तुम्हाला शयन देईन. या माझ्या शय्येवर तुम्ही विसावा घ्यावा. मी सर्व हालचालीचा भार स्वतः झेलून देवा.
हे शेषनाग, तू केवळ माझा आधार नाहीस, तर तू या सकल सृष्टीच्या समतोलाचा रक्षक आहेस. ज्या ज्यावेळी मला लोककल्याणासाठी या सृष्टीवर कोणत्या ना कोणत्या रूपात अवतार घ्यावा लागेल, त्या त्यावेळी तू माझ्या सोबत असशील व ज्यावेळी मी वैकुंठात राहीन त्यावेळी तू माझी शेषशय्या बनून माझ्या सोबत राहशील. तेव्हा तुझ्या या शेषशय्येवर विश्राम केल्याने मला निरंतर शांती व संरक्षण लाभेल. त्यामुळे मी या सृष्टीचे संचलन व्यवस्थित करू शकेन.
हे वैकुंठीच्या नारायणा, देवा, आपणास कोटी कोटी धन्यवाद. आपल्या या कृपा आशीर्वादाने मी धन्य धन्य झालो देवा, धन्य धन्य झालो.
श्री ब्रह्मदेवाने दिलेल्या वरदानाप्रमाणे शेषनाग युगानुयुगे श्री हरी विष्णूंचे आसन बनून राहिला.
कालांतराने एक काळ असा आला की पृथ्वीवर हाहाकार माजला. जिकडे तिकडे भूकंप होऊ लागले. पृथ्वीचा थरकाप उडाला. देव, दानव, मानव सर्व घाबरले. देवगण श्रीहरी विष्णूंना शरण गेले.
हे वैकुंठीच्या नारायणा, पृथ्वीवर महाभयंकर भूकंप होऊन नद्या नाल्यांना पूर आल्याने पृथ्वी तलावर हाहाकार माजला आहे. सारे जलचर, थलचर, देव, दानव, मानव सारेजण भयभीत झाले आहेत. संपूर्ण सृष्टीवर अस्थिरतेचे सावट आहे. या महाभयंकर संकटातून आपणच काहीतरी मार्ग काढा देवा, आपणच काहीतरी मार्ग काढा.
हो देवा, या संकटातून आपणच काहीतरी मार्ग काढा.
देवगण हो, चिंता नसावी. तुम्ही या शेषनागाजवळ पहा. हा महाशक्तिशाली शेषनाग ब्रह्मदेवांनी दिलेल्या वरदानानुसार पृथ्वीला निरंतर आपल्या फणेवर ठेवून तिला स्थैर्य देईल. त्यामुळे ती पूर्णतः स्थिर राहील.
अशा प्रकारे शेषनागाने आपल्या फणेवर पृथ्वीला कशा प्रकारे स्थिर केले हे आपण अवश्य पहा.
बोला पुंडलिक.